नाही का लाईव्ह
केलं, लाईव्ह केलं ना,
हो.
चालेल, ओके.
तुम्ही दुसऱ्या फोनवर बघा ना, दिसतंय का?
हा, लगेच लगेच.
सगळीकडे लिंक पाठवत राहा.
गेले, लाईव्ह गेले.
नाही का?
माझा फोन माझा फोन नाही, मी बघते ना, म्हणजे त्याच्यावर करून
हा येतो,
हा, आलं आलं.
हं.
सर
सर, सुरू झाले.
करू सुरू.
नका सुरू नका करू.
किती किती जॉईन आहे बघा एकदा दिसतोय.
रामा विना राम या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, नुकतीच रामनवमी झालेली आहे आणि रामनवमीच्या निमित्ताने आपण सगळीकडे खूप मोठ्या उत्साहामध्ये सोहळा साजरा केलेला आहे. रामजन्म असेल किंवा नामनवरात्र असेल, याचा आनंद आपण सगळ्यांनी घेतलेला आहे. आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्या माध्यमातून आपण एक आगळा वेगळा उपक्रम करत आहोत. फक्त रामाच्या मंदिरात जाणे, रामाच्या मूर्तीसमोर रामनामाचा जप करणे आणि मिरवणूक काढणे एवढंच मर्यादित न ठेवता आपण रामाचे विचार आत्मसात करावेत आणि रामाने आपल्याला काय शिकवण दिलेली आहे याबद्दल जरा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्या संस्कृतीप्रमाणे मी आधी गणपतीला वंदन करतो. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जामानी माथ्यावरी शाल जोडी, मुक्ता फळांची श्रवणात गोडी, रुमाल फेटा श्रीरायजींचा, द्वारी असावे श्री अमृतेश्वराच्या. रामायण आणि राम हे काही वेगळं नाहीये, परंतु आजचा विषय जो मला दिलेला आहे तो म्हणजे रावणा विना राम. हा विषय का निवडला असावा याचा मी आधी विचार केला. खरं तर रामायण हे खूप विस्तृत साहित्य आहे. अंदाजे चोवीस हजार श्लोक अनुष्टुप छंदामध्ये महर्षी वाल्मिकी ऋषींनी गुंफले आहेत आणि या चोवीस हजार श्लोकांचा अभ्यास म्हणजे खूप मोठा अभ्यास आहे. यातला फक्त पंचवीस तीस टक्केच अभ्यास माझा झालेला आहे, तरीसुद्धा आपल्या ए बी व्ही पीच्या माध्यमातून मला विनंती करण्यात आली म्हणून मी आपल्यासमोर इथे उपस्थित आहे. एका श्लोकामध्ये रामायण सांगायचं म्हटलं तर आदो राम तपोवनादि गमनम हत्वा मृगम कांचनम वैदेही हरणम जटायु मरणम सुग्रीव संभाषणम वाली निर्दलनम समुद्र तरणम लंकापुरी दाहनम पश्चात रावण कुंभकर्ण हननम एतत् रामायणम. इतकंच रामायण आहे. म्हणजे रामायण म्हणजे फक्त युद्ध आहे का? वालीला मारलं, रावणाला मारलं, कुंभकर्णाला मारलं नाही, तर रामायण हे एक विस्तृत साहित्य आहे. त्यामध्ये वाल्मिकींनी आपल्याला साहित्य, संस्कृती, नैतिकता, समाजव्यवस्था, अर्थव्यवस्था, तत्कालीन राजकारण, तत्कालीन शस्त्रविद्या, तत्कालीन अस्त्रविद्या, आश्रमसंस्था ह्या सर्वांचं वर्णन केलेलं आहे. इतकंच नव्हे तर रामायणामध्ये सबंध भारतातील म्हणजे अयोध्येपासून तर लंकेपर्यंतचा भौगोलिक परिस्थितीचं वर्णन वाल्मिकींनी केलेलं आहे. आत्ताच मला आयोजकांनी सांगितले की तुमचा शॉर्ट परिचय करून द्या, तर मी माझा परिचय करून देतो. मी डॉक्टर पद्माकर माधव सबनीस, मूळचा अंबड जालना जिल्ह्यातील वास्तव्य केलेला बाल स्वयंसेवक आहे. शालेय शिक्षण अंबडमध्ये झालं, नंतर महाविद्यालयीन शिक्षण जालन्यामध्ये आणि वैद्यकीय शिक्षण एम बी बी एसपर्यंतचं छत्रपती संभाजीनगर आणि नंतर post graduation B J medical college Pune येथे झालेलं आहे आणि मागील पंधरा वर्षापासून मी जालना इथे वैद्यकीय प्रॅक्टिस करत आहे. समर्थ म्हणतात, ऐसा पुरुष धारणेचा तोची आधार बहुतांचा, दास म्हणे रघुनाथाचा गुण घ्यावा श्रीराम. म्हणजे रघुनाथाचा गुण घ्यायला आपल्याला संतांनी सांगितलेलं आहे. म्हणजे रामाची फक्त मूर्तीची पूजा करणं अपेक्षित नाहीये, मूर्तीपूजा तर केलीच पाहिजे. मूर्तीपूजा केली तरच आपल्याला त्याच्याविषयीची आस्था निर्माण होईल, म्हणून मूर्तीपूजेला विरोध नाहीये. परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन जर का आपण रामाचे गुण आत्मसात करू शकलो तर सोने पे सुहागा. हे खूप मग रामायणच का बरं? संस्कृतमध्ये खूप छान सुभाषित आहे बघा. विना वेदम विना गीताम विना रामायणी कथाम विना कवी वा कालिदासम भारतम भारतम नाही. म्हणजे भगवद्गीता, वेद, रामायण कथा आणि कालिदास ह्या चार गोष्टी प्रत्येक भारतीयाला माहितीच पाहिजे. फक्त भारतामध्ये जन्म घेतला म्हणून मी हिंदू आहे, म्हणून मी सनातन धर्माचा पुरस्कर्ता आहे असं नाही, तर तुम्हाला भगवद्गीता, वेद, रामायण आणि कालिदास ह्या चार गोष्टी माहिती असेल तरच भारतीयत्व असल्याचा अभिमान बाळगायला हवा. वेद वाचणं तर अवघड आहे, रामायण कथा त्यातल्या त्यात खूप सोपी आणि सरळ आहे. संस्कृत जमत नसेल तर आपण मराठीमध्ये, हिंदीमध्ये उपलब्ध आहे.